नमस्कार, My TV Marathi 24 तासमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. पाथर्डी नगर रोडवर आंबेडकर कॉलनी या ठिकाणी सरकार मोटर्स या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. शाखा नंबर 2 हा या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. याचे संचालक सुलतान शेख यांच्याशी आपण आता बोलूया का ते काय कोणत्या कोणत्या गाड्याचं काम होतं आणि काम काय काय होतं. सुलतान शेख हे संचालक आहे हे सरकार मोटर्स, यांच्याशी बोलूया आपण. तुमचे काय काय गाड्याचं काम होतं इथं?
फोर व्हीलरचं denting, painting, rubbing, polish, interior cleaning होतं.
अजून काय काय काम होतं तुमच्या इथं?
अजून सगळं two wheeler, four wheeler, three wheeler सगळं पेंटिंग और डेंटिंग कामं होतात, इंटर क्लिनिंग होतात, रबिंग पॉलिश होतात.
तर तुमचे शोरूम पेक्षा कमी रेट राहणार आहे का कामाची?
कमी रेट राहणार आहे, एकदम हिशोबात करून देणार आहे योग्य भावात. शोरूम पेक्षा जास्तीत जास्त क्वालिटीचा वापर होणार आहे आणि सगळं मटेरियल पण ओरिजिनल आहे आमच्याकडं. का असं नाही का डुप्लिकेट आहे ते नाही आहे. योग्य भावात एकदम फिक्स रेटमध्ये काम होणार आहे, टेन्शन नाही, बिलकुल एकदम भरोसेवानी काम होणार आहे.
तुम्ही आता कोणत्या कोणत्या गाड्याचं काम केलेलं आहे आणि कोणत्या कोणत्या गाड्या सध्या तुमच्याकडे कामासाठी आलेल्या आहेत?
4-5 गाड्या आता सध्या अवेलेबल आहे माझ्याकडं. एक वॅगनार आहे, त्याचं क्वार्टर पॅनल पेंट केलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आणि एक SS4 आहे, त्याचं वन साईड पेंट करायचं आहे. आता ऍक्सिडेंट झालेली आहे, त्याचं डेंटिंग काम बाकी आहे और पेंटिंग काम पण बाकी आहे आता त्याचं सध्या. उधर से पेंट मारेंगे, उधर बघो.
तर आपण पाहिलेलं आहे त्यांच्या गाड्याचं कोणत्या कोणत्या गाड्याचं काम होतं, रबिंग पॉलिश होती, काय काय काम होतं. तर ते आता आपण त्यांचे संचालक संग बोलूया परत. हा बोला.
आता सध्या आमच्या इथं ओपनिंग झालेली आहे आमची सरकार मोटर्सची. शाखा नंबर 2 आहे, नगर पाथर्डी रोड, भिंगाट, आंबेडकर कॉलनी. तिथं आम्हाला आयुष्यभर भेट द्या, हिशोबात काम केले जातं.